भाजपच्या वतीने वीज बिले फाडून महाविकास आघाडी सरकार विरोधात तीव्र निदर्शने. कोरोनामुळे सरकारने तीन महिन्यांपेक्षा अधिक काळ लॉकडाऊन जाहीर केले होते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह उद्योजकांनाही फार मोठा फटका बसला होता. अशा अडचणीच्या काळात वीज वितरण कंपनीने नागरिकांना भरमसाठ वीज बिले देऊन मोठा शॉक दिला आहे. याविषयी सरकारच्या विरोधात नागरिकांमध्ये प्रचंड असंतोषाची लाट उठली आहे. वीज बिलासंदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तीनशे युनिटपर्यंत वीज वापर करणाऱ्या ग्राहकांसाठी घरगुती वीज दर तीस टक्क्यांनी कमी करणार असल्याचे जाहीर केले होते. परंतु दिलेला शब्द फिरवून सरकारने जनतेची पूर्णतः फसवणूक केली आहे. याच्या निषेधार्थ भाजपतर्फे मारुती चौकात वाढीव वीज बिले फाडून सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भाजपचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, शहर जिल्हा अध्यक्ष दीपक बाबा शिंदे, महिला अध्यक्षा स्वातीताई शिंदे, शेखर इनामदार, पैलवान पृथ्वीराज पवार, गौतम पवार, नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, विजय घाडगे, मुन्नाभाई कुरणे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या वतीनं आम्ही आज मारुती चौकामध्ये वीज बिल दरवाढीच्या बद आंदोलन केलं. या सरकारने कोरोना काळामध्ये हे आश्वासन दिलेलं होतं की आम्ही दोनशे युनिटपर्यंत वा वीज बिल माफ करू आणि बाकीची दरवाढ करणार नाही. हे शब्द मोडून आज आपण ज्या पैसे नाहीत हे कारण सांगून ते वीज बिल माफ करायला त्यांनी आज नकार दिलेला आहे. आणि टोल माफीसाठी त्यांनी एकशे एकोणतीस कोटी टोलवाल्याला दिले. तसेच पैसे आपण जर का एम एस सी बीला तुम्ही दिले तर लोकांची बिलं माफ होतील आणि वाढीव बिलाचे त्यांना संकट येणार नाही. तर माझा आघाडी सरकारला निवेदन आहे की त्यांनी ताबडतोब ही वीज बिल माफी द्यावी आणि लोकांना दिलासा द्यावा.
तर त्यांनी स्टेटमेंट बदलून अ, सर
नक्कीच आघाडी सरकारने त्यांचं स्टेटमेंट बदलून आम्ही असं बोललोच नाही की केंद्र सरकारने आम्हाला पैसे द्यायला पाहिजेत अशी भाषा करून त्यांनी त्यांच्या मूळ शब्दाला फिरव फिरलेले आहे.
कसं सरकार आहे ऊर्जा
टक्के ऊर्जा मंत्र्यांनी जो शब्द फिरवला आहे त्यांनीच तो शब्द दिलेला होता की आम्ही माफ करतो, तर ते आता शब्द फिरवला आहे तर त्यांनी या आज त्यांनी राजीनामा द्यावा.
एकीकडे राज
एकूणच आपण ऊर्जा ऊर्जा खात्याच्या बाबतीत विचार कराल तर टोटल फेल्युअर हे हे खातं आता आहे अशा परिस्थिती या खात्याची आहे.
आणि
खाजगी कंपन्यांना तुम्ही जगवासाठी काही प्रश्न नाही, त्यांनी आज जसं वीज बिल माफ सरकार करणार आहे तेव्हा ते त्यांनाही करायला लागणार आहे.
दादा, जसं सांगलीचं वय
प्रपोजलला आमचा भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण आम्ही त्याचा विरोध करू आणि ते होऊन देणार नाही.
रा राज्य सरकारने वीज बिलाबाबतीत आपला शब्द फिरवून समस्त महाराष्ट्रातल्या नागरिकांचा घोर अपमान पण केलेला आहे आणि विश्वासघात केलेला आहे. या सर्व वीज कंपन्या खाजगी आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ठेकेदारी पण आहे. ही ठेकेदारी आणि खाजगी कंपन्या पोसण्यासाठी सरकार नागरिकांना वेठीस धरत आहे आणि आपलं चूक लपवण्यासाठी, आपलं अपयश लपवण्यासाठी केंद्र सरकारवर आरोप करते, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रातले नागरिक हे जाणून आहेत, जर सरकारनं हा आपला निर्णय बदलला नाही आणि ग्राहकांना आणि नागरिकांना दिलासा दिला नाही तर येणाऱ्या काळात खूप मोठं आणि तीव्र आंदोलन केलं जाईल. तसंच आम्ही सर्वजण आज भारतीय जनता पार्टीतर्फे आणि नागरिकांतर्फे मागणी करतो की ऊर्जा मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या जागी चांगला जनतेचा विचार करणारा माणूस नेमून योग्य तो पर्याय दिला जा गेला पाहिजे.
वीज बिलांची आता.
आमची नागरिकांना, शेतकऱ्यांना, सर्वांना विनंती आहे की वीज बिल जर का सक्तीनं कोण भरत असेल तर आमच्याशी संपर्क साधा आणि कोणत्याही परिस्थितीत वीज बिल भरलं जाऊ नये. जोपर्यंत राज्य सरकारकडून ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत वीज बिल कंपन्यांनी नागरिकांना सक्ती करू नये.